नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. Queen of Cup, Eight of Cup, the Chariot, Temperance, the Devil. आपण पाहूया डेव्हिलचं कार्ड काय सांगतंय. Two of Cup. Bottom of the डेकचं card आहे से नाईन ऑफ सॉर्ड. ही तुमची आत्ताची ऊर्जा आहे. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे खूप सारे पर्याय असल्यामुळे तुम्ही अतिविचार एखाद्या गोष्टीचा करत होता. तुम्हाला कळत नव्हतं की कशा काही गोष्टी सगळ्या होणार आहेत. जिथे कुठे तुम्ही नवीन सुरुवात केली होती, काहीतरी काम असं नवीन सुरुवात केली आहे, त्यात तुम्हाला काही गोष्टींमुळे टेन्शन आलेलं होतं, कसं करावं हे कळत नव्हतं किंवा ते काम नवीन असल्यामुळे तुम्ही तो ताण घेतला होता आणि बऱ्याच गोष्टी, बरेच प्रश्न, बरेच पर्याय, तुमच्या बरेच विचार तुम्हाला त्रस्त करत होते आणि कोण बरोबर, कोण चूक किंवा काय करायला हवं, काय नको करायला, ह्याबाबत तुम्ही प्रश्नचिन्हामध्ये होता. ही तुमची आधीची अवस्था आहे.
आणि आता तुमची ऊर्जा सांगतेय की मधोमध कार्ड आलंय द चॅरिएटचं. ते कार्ड सांगतंय की तुम्ही अनेकांना पुढे घेऊन जाताना दिसत आहात किंवा तुमची जी काही नकारात्मक ऊर्जा आहे त्याच्यावर मात करून तुम्ही पुढे जात आहात. म्हणजे अडथळे जरी आले तरी ते ते पार करत तुम्ही पुढे जाताना दिसत आहात. क्वीन ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही इतरांची काळजी घेत आहात, इतरांना प्रेम देताना दिसत आहात आणि तुम्हाला तुम्ही जे काही काम करत आहात त्यात यश सुद्धा मिळतंय. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला योग्य मार्गदर्शन करताना दिसत आहे. क्वीन ऑफ कपचं हे कार्ड आहे म्हणजे तुम्ही एखाद्या आईप्रमाणे तुमच्या कामात सगळ्यांची काळजी घेत आहात. मग ते तुमचं घरचं काम असेल किंवा तुम्ही जे काही प्रोजेक्ट, जे काही तुमचं नोकरीच्या ठिकाणी म्हणा, व्यवसायात जे काही काम तुम्ही करत आहात ते खूप प्रेमाने तुम्ही करत आहात. इतरांकडे, इतरांच्या बाबतीत चांगलं वाईट याचा विचार करून तुम्ही अनेक गोष्टी करताना दिसत आहात. एट ऑफ कपचं हे कार्ड सांगताय की काही गोष्टी तुम्ही सोडून पुढे जाताना, म्हणजे काही नाती अशी किंवा काही अशा गोष्टी ज्या तुम्हाला आवडतात पण आता तुम्हाला कळलंय की आपल्याला काय साधायचं आहे, आपलं ध्येय काय आहे आणि यामुळे तुम्ही ते ध्येय प्राप्त करण्यासाठी त्याबाबत विचार करत आहात. हा अतिविचार म्हणजे कोणताही दुसऱ्या गोष्टीचा ताण नसून तुमच्या कामाच्या बाबतीत तुम्ही काय करायला हवं काय नको ह्याबाबत विचार करत असल्यामुळे हा ताण तुमच्यावर आलेला दिसतोय आधी. पण आता तो ताण तुम्ही त्या चिंता सोडून दिलेल्या आहेत आणि अवघड वाट जरी असली तरी त्या वाटेवरून चालण्याचं साहस तुम्ही करताना दिसत आहात. म्हणजे तुम्हाला माहित नाही अवघड वाट म्हणजे काय, वाट सोपी सुद्धा असेल पण तुम्हाला माहित नाही की पुढे आता आपण कसे काय जाणार आहोत, पुढे काय कोण आपल्याला मदत करणार किंवा कसा काय मार्ग मिळणार ह्याबाबत तुम्हाला काहीच माहित नाही आणि अशा एका वाटेवर तुम्ही चालत जात आहात. तुमची यात्रा सुरू होत आहे आणि तिथे तुम्ही साहस करत आहात, सारथी बनत आहात आणि समर्पित भावाने तुम्ही पुढे जाताना दिसत आहात.
इथे हे कार्ड सांगतंय की ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे, ईश्वर तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला जरी माहीत नसलं की पुढे कसं काय होणार, तरी तुम्हाला त्याची काळजी करायची आवश्यकता नाही. तुम्ही निश्चिंतपणे आपलं जे काही कार्य आहे ते करत राहायचं आहे आणि त्यात तुम्हाला आपोआपच मार्ग मिळेल. टेम्परन्सचं हे कार्ड सांगतंय की देवदूत तुमच्या बरोबर आहेत, ते तुम्हाला संरक्षण देत आहेत. हे त्यांचे पंख इथे तुम्हाला संरक्षण देत आहेत. तुम्ही जे काही करत आहात त्यात वेगळेपणा तुमचा तुम्ही निर्माण करताना त्यांना पाहायचं आहे. त्यांची अशी अपेक्षा आहे की तुम्ही जे कराल त्यात वेगळा ठसा तुमचा उमटवाल. द डेव्हिलचं कार्ड का आलं यासाठी आपण हे कार्ड काढलं काढलं म्हणजे हे कार्ड आलं आपल्याला, तर हे कार्ड सांगतंय की जी काही नकारात्मक ऊर्जा होती ती आता जाणार आहे आणि तिची जागा प्रेमाने भरली जाणार आहे. म्हणजे आधी जर तुम्हाला खूप दुःख मिळालं असेल, खूप वेदना, खूप त्रास सहन करावा लागला असेल, तर आता लोकांकडून तुम्हाला भरभरून प्रेम मिळेल. ब्रह्मांड तुम्हाला भरभरून प्रेम देणार आहे किंवा तुमच्या जोडीदाराकडून सुद्धा तुम्हाला सहकार्य मिळेल, प्रेम मिळेल. आणि हे जर इतरांच्या बाबतीत नसलं, हे कार्ड जर तुमच्या स्वतःच्या बाबतीत जर पाहिलं तर तुमच्यामधली नकारात्मकता दूर होतीये आणि तुम्ही स्वतःवर प्रेम करत आहात, स्वतः संतुलित आता आहात. तुमची शिवशक्ती संतुलित असल्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत आहात. म्हणजे आता तुम्ही अतिविचार करत नाहीये, तर आता तुम्हाला कळलंय की आपण आपलं काम करत राहायचं, मग बाकीच्या गोष्टी ज्या काही आहेत, ज्या काही चिंता आहेत त्या आपण ईश्वरावर सोपवून द्यायच्या, जेणेकरून आपण निश्चिंत राहू शकतो. आणि तसंही आपल्या हातात फक्त जे काही आपल्याला करता येईल त्याच गोष्टी आपण करू शकतो. हे तुम्हाला कळल्यामुळे आता तुमची ही नकारात्मक ऊर्जा निघून जाताना दिसते. आता आपण पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. आपण मार्गदर्शनासाठी फक्त दोन कार्ड्स काढणार आहोत. King of Cup, Two of Pentacle. मार्गदर्शनासाठी ही कार्ड्स आली आहेत आणि ती सांगतायत की तुम्हाला प्रेमाने गोष्टी हाताळायच्या आहेत आणि इतरांना समजून सुद्धा घ्यायचंय आणि जबाबदारीने काम सुद्धा करायचंय. तुमच्याकडे देण्यासारखं खूप आहे, ते तुम्ही इतरांना द्या. आणि टू ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड सांगतंय की तुम्हाला बॅलन्स ठेवायचा आहे, संतुलन ठेवायचं आहे. दोन गोष्टींमध्ये तुम्ही त्या गोष्टी कशा हाताळू शकता, म्हणजे एकाच गोष्टीवर भर देऊन एकीकडे दुर्लक्ष करणं हे तुमच्यासाठी योग्य ठरणार नाही. उदाहरणार्थ घर आणि तुमचं काम, तर तर घरात सुद्धा लक्ष हवा आणि कामात सुद्धा लक्ष हवा. हे हे संतुलन तुम्हाला ठेवायचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.